अल्पावधीत महाराष्ट्रात नावलौकिक मिळवलेल्या 7 STAR News चॅनलच्या 8व्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक -विटा नगरपरिषद VITA. स्वच्छ VITA, सुंदर VITA. सर्व नागरिकांनी आपले घर व आपला परिसर स्वच्छ ठेवावा. पर्यावरणाचे संरक्षण करण्याकरिता सौर ऊर्जेवर चालणाऱ्या वस्तूंचा, दिव्यांचा वापर करा. आपल्या घरात निर्माण होणाऱ्या कचऱ्यावर घरच्या घरीच प्रक्रिया करा. त्याद्वारे निर्माण होणारे खत घरातल्या बागेला वापरा. प्लास्टिक पिशव्यांचा वापर करू नका. पर्यावरणाचे रक्षण करा. शहर हरित करण्यासाठी नागरिकांनी आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड करावी. आपल्या घरातील ओला, सुका, घरगुती घातक व घरगुती सॅनिटरी कचरा वेगळा करूनच घंटागाडीमध्ये द्या. सर्व नागरिकांनी नगरपालिकेचे सर्व संकलित कर वेळेत भरून नगर परिषदेत सहकार्य करावे. दूरध्वनी - 02347 272021, टोल फ्री - 18002332382.